आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या अर्थात SBI बँकेच्या देशभरातील कोट्यावधी खातेधारकांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कोणत्याही बँकेतील खातेदारांना बँकेकडून पैशांच्या सुरक्षिततेसह सर्व सुविधा मिळतात, ज्यामध्ये ठेवींवर व्याज, ATM card, net banking, chequebook इत्यादींचा समावेश असतो. मात्र महत्त्वाचे म्हणजे बँकांकडून या सर्व सेवांचा लाभ घेण्यासाठी खातेदारांना काही नियम व अटीचे पालन देखील करावेच लागते. सर्व बचत खातेदारांना त्यांच्या बँक खात्यात पुरेशी रक्कम म्हणजे ठराविक रक्कम खात्यात ठेवावीच लागते, अर्थात मिनिमम बॅलन्स ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा बँका खातेदारांकडून मोठा दंड वसूल करतात. मिनिमम बॅलन्स खात्यात न ठेवणाऱ्या खातेधारकांकडून दंड वसूल करण्याचा अधिकार प्रत्येक बँकेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेला आहे. अलीकडेच इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या बातमीनुसार 2023-24 या आर्थिक वर्षात भारतातील 11 सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी बचत खात्यांमध्ये मिनिमम बॅलन्स पेनल्टी म्हणून खातेधारकांकडून एकूण 2331 कोटी रुपयांचा दंड वसूल केला होता. यामध्ये PNB Punjab national bank आघाडीवर होती. मिनिमम बॅलन्स पेनल्टीच्या नावाखाली खातेधारकांकडून 633.4 कोटी रुपये वसूल केले होते, तर बँक ऑफ बडोदा BOBने 386.51 कोटी रुपये वसूल केले. याशिवाय इंडियन बँक तिसऱ्या क्रमांकावर होती. इंडियन बँकेने आपल्या खातेदारांकडून 369.16 कोटी रुपये वसूल केले आहेत. मात्र अशातच देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व खातेधारकांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे. SBI बँकेने बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याबाबतच्या नियमांमध्ये मागेच मोठे बदल केले होते. मात्र काही लोकांमध्ये म्हणजेच काही खातेदारांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे व बऱ्याच खातेदारांना बदललेल्या नियमांमध्ये पुरेशी माहिती नाही. त्यामुळे परवा SBI बँकेच्या म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका खातेधारकांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून अर्थात ट्विटर हँडलवरून ट्विट करून सेव्हिंग अकाउंटमध्ये कमीत कमी किती बॅलन्स ठेवावा लागेल, म्हणजेच बचत खात्यात कमीत कमी किती पैसे ठेवावे लागतील असा प्रश्न SBI बँकेला विचारला होता. शुक्रवारी म्हणजेच शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी या खातेदाराच्या प्रश्नाला उत्तर देताना भारतीय स्टेट बँकेने म्हणजेच SBI बँकेने स्पष्टपणे सांगितले की आता बचत खात्यामध्ये कोणत्याही खातेधारकांना मिनिमम बॅलन्स अर्थात कमीत कमी रक्कम ठेवण्याची गरज नाही. आता तुमच्या बचत खात्यात पैसे नसले तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड म्हणजेच कुठल्याही प्रकारचे चार्जेस द्यावे लागणार नाहीत. SBI बँकेने ही जाचक अट 11/3/2020 पासून काढून टाकलेली आहे. स्टेट बँकेच्या या निर्णयामुळे देशभरातील कोट्यावधी खातेधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या निर्णयापूर्वी मात्र मेट्रो शहरातील म्हणजेच मोठ्या शहरातील SBI बँकेच्या खातेदारांना बँक अकाउंटमध्ये किमान बॅलन्स म्हणजे कमीत कमी 3000 रुपये ठेवावे लागत होते, तर निमशहरी भागातील खातेदारांसाठी कमीत कमी 2000 रुपये खात्यात ठेवावे लागत होते. त्याशिवाय ग्रामीण भागातील खातेदारांसाठी कमीत कमी 1000 रुपये बचत खात्यात ठेवावेच लागत होते. मात्र आता SBI बँकेने ही जाचक अट रद्द केली आहे, त्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.